नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. राज ठाकरेंची 4 मेला सिंधुदुर्गात सभा. ये अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है, कुमुदिनी चव्हाण. आदिती तटकरे स्वयंभू नाहीत, कुमुदिनी चव्हाण यांची आदिती तटकरेंवर बोचरी टीका. पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर ते प्रचारसभा कधी घेणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. या प्रश्नाचं उत्तर अखेर मिळालं आहे. राज ठाकरे हे रत्नागिरी सिंधुदुर्गातील भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आपली पहिली सभा घेणार आहेत. येत्या 4 मे रोजी संध्याकाळी 5 वाजता राज ठाकरे यांची कणकवलीत सभा होणार आहे. कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात राज ठाकरेंची जाहीर सभा आहे. नारायण राणे हे भाजप आणि महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे सभा घेतील अशी चर्चा होती. अखेर राज ठाकरे हे महायुतीच्या बाजूनं प्रचाराच्या मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट झालंय. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपचे नारायण राणे आणि ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यात लढत आहे. नारायण राणे आणि शिवसैनिकांमध्ये असलेल्या हाडवैरामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे. गेल्या काही दिवसापासून ठाकरे गट आणि भाजपवर एकमेकांवर टीका टिप्पणी करत आहेत. मात्र आत्ता राज ठाकरे मैदानात उतरल्यास नारायण राणे यांच्या प्रचाराचा जोर आणखीनच वाढणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून रविवारी रत्नागिरी सिंधुदुर्गात नारायण राणे यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत उदय सामंत आणि नारायण राणे यांनी सभेसाठी राज ठाकरे अनुपस्थित असल्याची खंत बोलून दाखवली होती. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे नाहीये, त्यामुळे त्यांची आठवण येते असं नारायण राणे यांनी म्हटलं होतं.
नमस्कार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा दिनांक 4 मे रोजी कणकवली येथे संध्याकाळी 7 वाजता आयोजित केलेली आहे. सन्माननीय या लोकसभेचे उमेदवार नारायणरावजी राणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या कोकणातली ही पहिली जाहीर सभा. या सभेला आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने कणकवली येथे आपण उपस्थित राहावं यासाठी आपल्याला ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी खेड येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्या असं म्हणाल्या की ये अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है, असं सांगत त्यांनी आपल्या समोर कोणताच उमेदवार बलाढ्य नसल्याचं सांगितलंय. खेड तालुक्यात प्रचारासाठी आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी हॉटेल बिसू येथे पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांवर निशाणा साधत त्यांच्यावर टीका केली. तसेच त्यांनी यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघासाठी त्यांचं ध्येय देखील स्पष्ट केलं. पाहुयात नेमकं काय म्हणाल्यात त्या.
बघण्याचा फोकस त्या आत्ता कोणत्याही प्रस्थापित नेत्यांच्या कार्यकारिणीतल्या असू द्या, त्यांच्या पक्षातल्या असू द्या, पण माझ्या महिला मला म्हणतायत, ताई तुम्ही वरती खासदार म्हणून गेलात तर आमचे जे बेसिक प्रश्न आहे मग त्यामध्ये महिलांचा पाणी पिण्याचा रोज प्रश्न आहे. म्हणजे पुरुष कामानिमित्त बाहेर जातात, परंतु त्या महिलेला नळावरती तुम्ही जाऊन बघा आदिवासी वाड्यांवरती तर पाण्यासाठी उभं राहावं लागतं. शहरामध्ये आपण पाण्याची बादली भरताना 10 मिनिट मोबाईलवरती बोलतो आणि पाणी वायाला गेलेलं असतं. महिलांचा दुसरा प्रश्न आहे आरोग्य. ज्या शिकलेल्या थोड्याफार महिला आहेत त्यांच्या आरोग्याकडेच त्या लक्ष देतात, पण दुर्लक्ष हे 80% महिलांकडे झालेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा घटक आहे महिला सक्षमीकरण. कारण आत्ता एका घरामध्ये नुसतं पुरुषाने कमवून चालत नाही, त्या महिलेने सुद्धा कमवलं पाहिजे. शिकलेली महिला थोडाफार जॉब करते, परंतु अशिक्षित महिलेला सुद्धा रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्या कारणाने बचत गट आहेत, परंतु तिथे असणाऱ्या छोट्या मोठ्या फॅक्टरी कोण ओपन करून देणार? आमच्या महिला एवढ्या सक्षम आहेत की त्या बचत गटाचं प्रॉडक्ट करतायत, परंतु त्यांना बाहेरचं मार्केट उपलब्ध नाही ना.
नाही.
ते उपलब्ध करून कोण देणार?
हं.
ते उपलब्ध करून देण्यासाठी कंपन्या इकडे येत नाही. त्या उपलब्ध प्रॉडक्ट करून देण्यासाठी ती जी वेळ पाहिजे त्यांना तो त्यांना भेटत नाही. असे बरेचसे महिलांच्या संदर्भात पॉईंट आहे. म्हणून महिला माझ्या बाजूने जास्त आहेत.
अच्छा.
कारण मी जे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करते त्यात महिला माझ्या खूप आज 18 वर्ष माझ्याशी कनेक्टेड आहेत. मग त्या डायरेक्ट म्हणतात आम्ही आत्ता पहिले कोणाचेही असू दे, आत्ता तुमचे आहोत.
आता रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आदित्य तटकरे देखील महिला आमदार आहेत. त्यांनी महिलांच्या विकासासाठी काही केलेलं नाही आहे.
बरोबर, येस.
त्यांनी महिलांच्या विकासासाठी, सक्षमीकरणासाठी काही कार्य केलेलं नाही आहे, जेणेकरून महिलांनी तुमच्याकडे त्यांची व्यथा मांडली. त्या आज महिला बालकल्याण मंत्री पण आहेत.
नाही केलेलं. बरोबर. आदितीताई तटकरे ह्या वंश परंपरेने आणि वडिलांच्या वरद हस्तामुळे आता आमदार झालेले आहेत. त्या स्वयंभू नाहीत. जेव्हा स्वयंभू असतं ना तेव्हा महिलांचे प्रश्न जास्त समजतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या मंत्रिपदावरती आहेत आणि त्यांच्याकडे असणारं पालकमंत्रीपदसुद्धा होतं. परंतु त्यांनी जर विकास केला असता तर ह्या महिलांचा रोष आत्ता एवढा वाढला नसता. महिला खासदार म्हणून उभी राहिलेली, नुसती उमेदवार म्हणून उभी राहिलेली महिला महिलांना का आवडते त्याचं हेच कारण आहे. आणि त्यांनी दाखवून द्यावं का त्यांचा एरिया सोडला तर त्यांनी महिलांसाठी काय योजना आणल्या.
खेड तालुक्यात प्रचारासाठी आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे या स्वयंभू नसल्याचं सांगत त्यांच्यावर टीका केली. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी आदिती तटकरे या वंश परंपरेने आणि वडिलांच्या वरदहस्ताने आमदार झालेल्या आहेत, त्या स्वयंभू नाहीत. जेव्हा स्वयंभू असतात ना तेव्हा महिलांचे प्रश्न जास्त समजतात, अशी बोचरी टीकाही त्यांनी यावेळी केली.
ह्या वंश परंपरेने आणि वडिलांच्या वरद हस्तामुळे आता आमदार झालेले आहेत. त्या स्वयंभू नाहीत. जेव्हा स्वयंभू असतं ना तेव्हा महिलांचे प्रश्न जास्त समजतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या मंत्रिपदावरती आहेत आणि त्यांच्याकडे असणारं पालकमंत्रीपदसुद्धा होतं. परंतु त्यांनी जर विकास केला असता तर ह्या महिलांचा रोष आत्ता एवढा वाढला नसता. महिला खासदार म्हणून उभी राहिलेली, नुसती उमेदवार म्हणून उभी राहिलेली महिला महिलांना का आवडते त्याचं हेच कारण आहे. आणि त्यांनी दाखवून द्यावं का त्यांचा एरिया सोडला तर त्यांनी महिलांसाठी काय योजना आणल्या.
पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी रात्री 8 वाजता पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे संपन्न झाला. यावेळी पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. दापोली तालुक्यातील हरणे पाचपंढरी येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री सुनीलजी तटकरे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम उपस्थित राहिले होते आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन उपस्थित नागरिकांना त्यांनी केलं.
महायुतीच्या माध्यमातून कोकणवासियांचा सर्वांगीण विकास होत आहे. ही विकासाची साखळी अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांनी तटकरे साहेबांची साथ द्यावी, जेणेकरून पुन्हा एकदा वैश्विक नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधानपदी विराजमान होतील आणि समृद्ध भारत आणि समृद्ध कोकण घडवण्यासाठी आपलं बहुमूल्य योगदान लाभेल असं मत मांडून उपस्थित सर्वांशी संवाद साधत योग्य ते मार्गदर्शन केलं. याप्रसंगी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासह घटक पक्षातील विविध नेते मंडळी, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दापोली तालुक्यातील फणसू येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री सुनीलजी तटकरे यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. या सभेत महायुतीच्या सर्व घटक पक्षातील नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तटकरे साहेबांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा संकल्प केला. दरम्यान मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सर्वांनी महायुतीला मतदान करून आपलं बहुमूल्य योगदान द्यावं असं आवाहन उपस्थित नागरिकांना दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी करून त्यांच्याशी संवाद साधला. याप्रसंगी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासह घटक पक्षातील विविध नेते मंडळी, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवरायांच्या रसाळगडावरती श्री देवी वाघजाई झोलाई देवीच्या जत्रेनिमित्त महेंद्र भोसले साहेब तालुका संघटक तसेच श्री प्रकाश मोहिते विभागीय संघटक, महेश मोरे आस्थान पंचायत समितीगण संपर्क प्रमुख दिलीप साबळे, विभागीय सचिव महिपत घोलप, उपविभाग प्रमुख संतोष कदम, उपविभाग प्रमुख सुरेश कदम, तळे पंचायत समिती गण उपविभाग प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख तसेच नरेश भोसले ज्येष्ठ शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी सत्कार स्वीकारला. दापोली तालुक्यातील आगर वायंगणी येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनीलजी तटकरे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित राहून त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठीचे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी आवाहन केलं. जर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर वैश्विक नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याखेरीज दुसरा पर्याय नाही. त्यांच्या विकासक शैलीनं आपल्या कोकणचा विकास करण्यासाठी कार्यशील लोकप्रतिनिधी तटकरे साहेबांना संसदेत पाठवण्यासाठी महत्त्वाचं योगदान देऊया असं मत यावेळी मांडून उपस्थित नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासह घटक पक्षातील विविध नेते मंडळी, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने तालुक्यातील कुंभाड येथील श्री गणेश मित्रमंडळाच्या वतीने श्री संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त 6 आणि 7 मे रोजी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेतील विजेत्यास 11,111 रुपये, उपविजेत्यास 7,777 रुपये, तृतीय क्रमांकास 5,555 रुपये आणि चतुर्थ क्रमांकाला 3,333 रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू यांनाही चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रत्येक सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूला पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.